नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज माझ्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याचं celebration मी आज इथं माझ्या घरी शकता. माझे दोन्ही पिल्लं आता इथे केक कापण्यासाठी इथं बसलेले आहेत आणि छोटासा केक आज मी या पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आणलेला आहे. आणि युट्यूबच्या माझ्या सर्व फॅमिलीला पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी मनपूर्वक खरंच आभार मानतो आणि तुमच्याच या साथीमुळे मी आज हे सबस्क्रायबर पूर्ण करू शकलो आणि आज खरंच खूप चांगली प्रगती करतोय, हे तुमच्या सर्व सहकार्याने होत आहे. आणि आज आज माझे पिल्लं बघा किती मस्त एन्जॉय करतात मस्तपैकी. आणि श्री स्वामी समर्थ पण आपल्या सोबत आहेत. पन्नास हजार सबस्क्रायबरचा हा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आज केक कापण्याचं काम मी सुरू केलेलं आहे. तर चला आपण आता केक कापूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे केक कापायला हे सज्ज आहेत आणि मी सुद्धा यांच्यासोबत केक कापत आहे. शांत बस, शांत बस, आता आपण केक कापूया. ओके, थांब जरा, थांब. काय म्हणे, happy happy moment of fifty K subscriber. थांब थांब, मी खाऊ घालतो. तर अशा पद्धतीने मी केक कापलेला आहे आणि पिल्लूंना आता दोन्ही पिल्लांना खाऊ घालतोय. खूप मजा आली, खूप मस्त वाटतंय आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचं मनपूर्वक. कारण आज माझ्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. काल गुरुवार होता आणि गुरुवारीचा हा आनंदाचा क्षण. पन्नास के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत युट्यूबचे आणि पन्नास के सबस्क्रायबरसाठी मी आज केक कापण्याचं काम सुरू करतोय. तर happy birthday to you YouTube fifty K subscriber. खूप मजा येते, खूप छान वाटतंय आणि खरंच तुमच्या सहकार्यामुळे आज हे यूट्यूबचं सबस्क्रायबर्स आणि आज मी celebration करतोय बघा माझ्या सर्व टीम सोबत ग्लिमरसच्या आणि फिफ्टी के सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल मी त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि माझ्या सर्व व्ह्युअर्सला आणि सबस्क्रायबर्स जे आहेत त्यांना सगळ्यांना मनापासून मी आभार मानतो. Thank you, thank you so much. आणि आता तुमच्या नावाने हे केक कापत आहे. धन्यवाद.